कधी कधी बघा सकाळी उठल्यानंतर ना अजिबात चांगलं वाटत नाही, काही करायची इच्छा होत नाही. त्याची बरीचशी कारणं असू शकतात, पण बरेचदा ना आपल्या शरीरातले बदल, आपलं काही दुखणं किंवा मग आपल्या डोक्यात बरेचसे विचार किंवा बरेच असे प्रश्न यामुळे सकाळी उठल्यानंतरच आपल्याला अस्वस्थ वाटतं. तर आज माझी अवस्था तशीच आहे. फक्त शरीरातले बदलच नाही तर माझ्या डोक्यात खूप सारे असे प्रश्न आहे आणि इथूनच माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. खरं सांगू, आता आज जो विषय मी बोलणार आहे ना तो आपल्या स्त्रियांसाठी स्पेशली 35शी नंतर किंवा मग ज्या टीनेजर मुली आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. सो ज्यांच्या मुली टीनेजमध्ये आलेल्या आहेत किंवा ज्यांचं वय 35च्या पुढे आहेत त्यांनी खरंच आजचा व्हिडिओ किमान अर्ध्यापर्यंत तरी नक्की बघा, कारण अर्ध्या व्हिडिओमध्ये आज मी खूप महत्त्वाचा विषय बोलणार आहे. तर आता मी सकाळीच ना लवकर स्वयंपाकाची घाई करते. असो, मी तुमचं स्वागत केलं नाही, सगळ्यात आधी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर स्वयंपाकाची सुरुवात केली आणि स्वयंपाकाची जरा घाईच करते आहे, कारण ना मला एका ठिकाणी जायचं आहे आणि मावशीही आज लवकर येणार होत्या. सो मावशी लवकर येऊन जातील, त्यानंतर मग मला बाहेर पडता येईल. स्वयंपाकाला मला खूप वेळ लागणार नाही आहे आणि नाश्ता ना रियांशसाठी जो बनवला होता तोच एक्स्ट्रा बनवला होता, कारण सकाळपासूनच माझ्या डोक्यात ना हा विचार होता की आपल्याला पटकन करून पटकन घराबाहेर पडायचं आहे. बरं, आज ज्या विषयावर मी बोलणार आहे ना, खरं तर तो विषय आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात खूप महत्त्वाचा असतो, पण त्यावर ना आपण खूपदा बोलणं टाळतो. तर मी आज बोलणार आहे पिरियड्स किंवा आपल्या पाळीबद्दल. हा आपल्या शरीराचा, आपल्या आयुष्याचा खरं तर खूप नैसर्गिक भाग आहे, पण तरीही ना आपण त्यावर उघडपणे बोलतच नाही. पण मला आज बोलायचं आहे, कारण माझ्यामध्ये किंवा माझ्या शरीरामध्ये जे चेंजेस किंवा जे बदल मी अनुभवले, कदाचित तुमच्यामध्येही तसे झाले असतील, पण कोणाशी काही डिस्कस केलं नसेल किंवा कोणाला विचारलं नसेल. हा विषय खरं तर सगळ्यांसाठीच महत्त्वाचा आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पण स्पेशली 35च्या पुढे असणाऱ्या स्त्रिया किंवा मग टीनेज मुली ज्यांची नुकतीच पाळी आली आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाचीच इन्फॉर्मेशन आहे. जेवढी मला माहिती आहे किंवा डॉक्टरांनी मला सांगितली ते सगळं आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. पाळीच्या आधी शरीर दुखणे किंवा एखाद्या शरीराचा भाग दुखणे नॉर्मल आहे. स्पेशली ओटीपोट दुखतं, तर तसंच माझंही 2 ते 3 दिवसाआधी ओटीपोट दुखत होतं, पण यावेळचा त्रास जरा वेगळा होता. ओटीपोटसोबतच झोपताना ना पोटही खूप वाढल्यासारखं किंवा फुगल्यासारखं वाटत होतं आणि पाळीचा पहिल्या दिवसाचा फ्लो यावेळी खूप कमी होता आणि त्यामुळेच डोक्यात हे सगळे प्रश्न आले. आणि तसंही पाळी जर कमी जात असेल किंवा एखादा महिना मिस झाला तर आपल्याला डोक्यात बरेच प्रश्न येतात, म्हणजे पाळी जाणार तर नाही आहे ना, किंवा मेनोपॉज काय आहे हे आपल्याला व्यवस्थित माहिती नसतं, पण तरीसुद्धा आपण याबद्दलची ना इन्फॉर्मेशन डॉक्टरांना विचारत नाही किंवा कुणाचा सल्ला घेत नाही किंवा मैत्रिणींसुद्धा मोकळेपणाने बोलत नाही. तर माझ्या बाबतीत असंच झालं आणि म्हणून मी इतरांशी न बोलताना डायरेक्ट डॉक्टरांशी कन्सल्ट करण्याचा निर्णय घेतला. मोबाईलवर बघण्याचा प्रयत्न केला, पण लाखो हजारो व्हिडिओज आहेत आणि प्रत्येकजण काही ना काही वेगळं सांगत असतं. त्यामुळे अनुभव ऐकलेच पाहिजे, पण आपली जी सिच्युएशन आहे किंवा आपल्याला जे होतंय ना ते डॉक्टरांशी कन्सल्ट केल्यानंतरच आपल्याला व्यवस्थित कळेल. आज ना खूप दिवसानंतर अशी थापून भाकरी बनवली. अजिबातच जमत नाही असं नाही, पण नेहमी नेहमी करत नाही, त्यामुळे ते परफेक्ट येत नाही. आणि आता चला, आता परत पाळी या विषयावर बोलते. आता होतं काय, आपल्याला पाळी येते, जातही असते, कधीतरी ती थांबते, पण त्यावर चर्चा कधीच होत नाही. लहानपणी जेव्हा पहिल्यांदा पाळी येते ना तेव्हा बऱ्याच जणींना कोणी नीट सांगतही नाही की हे काय आहे, हे का होतंय, ते महत्त्वाचं आहे का, की सामान्य आहे, की खूप मोठी गोष्ट आहे. कधीतरी आता तरी बऱ्याच मुलींना त्यांच्या आई सांगते, मैत्रिणींशी बोलणं होते, पण तरीसुद्धा अनेक मुलींना ना भीती, संकोच, गैरसमज यामुळे नीट माहितीच नसतं आणि ही सवय ना आपल्याला मोठ्या वयातही आपण मग तशीच सवय टिकवतो. आता आपण बऱ्याच गोष्टी लपवतो, जसं पॅड लपवतो, पाळी आली की लपवतो, कोणालाच सांगत नाही. जेव्हा पाळी अनियमित होते किंवा कमी फ्लो होतो, काही बदल होतो, तेव्हासुद्धा आपण गप्प बसून राहतो, कोणाशीच डिस्कस करत नाही. खरं तर पाळी म्हणजे ना आपल्या शरीरातलं काहीतरी आपल्याला सांगत असतं. ते शरीर बदलतं, वय बदलतं, आपले हार्मोन्ससुद्धा बदलतात आणि 35-40 नंतर पाळीचा फ्लो कमी होणं हे अगदी नॉर्मल आहे. सायकलमध्येही बदल होतो. काहींना अचानक फ्लो जास्त होतो काही वर्षांसाठी, काही महिन्यांसाठी, तर काहींचा बरेचदा कमी होतो. अचानक 2-3 महिने येत नाही, कधी अचानक जास्त होते. या सगळ्यात आपण खूप घाबरतो, पण तरीसुद्धा बोलत नाही. कधीतरी मोबाईलवर बघतो, यूट्यूबवर सर्च करतो, पण तरीसुद्धा आपल्याला जे पाहिजे ते उत्तर मिळतच नाही आणि मैत्रिणींशी आपण बोलतच नाही. आता 40 नंतर पाळी कशी बदलते, मोनोपॉज कधी होतो, ह्याची ना खूप स्त्रियांना माहिती कमी असते. मीही खूप त्यामध्ये अगदी नॉलेज आहे मला असं अजिबात नाही आहे, पण तरीसुद्धा डिस्कस केलं आहे, डॉक्टरांशी बोलली आहे आणि माझा पर्सनल एक्सपिरियन्स यावरून मी सगळं शेअर करते, त्यामुळे प्लीज मला इथे जज करू नका.
मेनोपॉज म्हणजे पाळी पूर्ण थांबणं असतं का? तर नाही. मेनोपॉज म्हणजे पाळी अनियमित होत जाते आणि या सगळ्यात ना आपले मूड स्विंग्स, चिडचिड, ब्लिडिंगमध्ये बदल, अंग दुखणं, झोप न येणे हे सगळं होत असतं. कधीकधी आपल्या चिडचिड का होते किंवा असं का होतंय हेच आपल्याला कळत नाही, तर त्यामागचं हे कारण असू शकतो. आणि कधीकधी आपण वाट बघतो की यावेळी असं झालंय, परत पुढच्या वेळी व्यवस्थित होईल, पण पुढच्या वेळीही तसंच होतं आणि मग हे असं वाढत जातं. पण हे अगदी नैसर्गिक आहे. यावर तुम्ही डॉक्टरांशी बोला, तुमच्या आईशी बोला, मोठी बहीण असेल किंवा मैत्रिणी असेल त्यांच्याशी बोला, पण बोला. डॉक्टरांकडे जाऊन आले आणि तेव्हा कुठे मनावरचा भार हलका झाल्यासारखा वाटला. औषधं काहीच मिळाली नाही, पण सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. आता माझ्या डोक्यात प्रश्न होते की माझा फ्लो कमी का झाला आहे, माझं ओटीपोट एवढं का दुखत होतं, माझा मेनोपॉज तर चालू होणार नाही ना, किंवा पाळी जाण्याचे चान्सेस तर नाही ना, सगळे मनात प्रश्न होते आणि भीतीही होती. पण डॉक्टरांनी अगदी नॉर्मल उत्तरं दिली, कारण हा जो प्रॉब्लेम आहे तो अगदी नॉर्मल आहे. म्हणजे फ्लो कमी होणे किंवा मग फ्लो जास्त होणे. मेनोपॉज हा बऱ्याच स्त्रियांमध्ये 38 नंतर, 40 नंतर किंवा 45 नंतरही चालू होतो. बऱ्याच जणांचे पिरियड 50मध्ये सुद्धा असतात, पण बऱ्याच जणांचे पिरियड हे 40 नंतर जातातही. आता आपली जी लाईफस्टाईल आहे किंवा जसं राहणीमान आहे, जसं आपण खातो राहतो, त्यानुसार हे चेंजेस अगदी नॉर्मल आहे आणि ब्लिडिंग कमी होणं हे सुद्धा नॉर्मल आहे. याआधी मला असा कधीच प्रॉब्लेम झाला नव्हता, त्यामुळे कदाचित माझ्या डोक्यात हे प्रश्न होते. आता आत्ता ब्लिडिंग कमी झालं आहे म्हणून पुढच्या वेळेसही होईल असं नाही आहे, ते नॉर्मलही असू शकतं. हे बघण्यासाठी तुम्हाला 2 ते 3 महिने ऑब्झर्व करावं लागतं, आपल्या बॉडीमध्ये काय चेंजेस होत आहेत किंवा खरंच असं रेग्युलर होतं आहे का. असं असेल तर परत एकदा डॉक्टरांना दाखवा आणि परत एकदा सल्ला घ्या. आपल्या डोक्यात एक गोष्ट असते, ती म्हणजे पाळी गेल्यानंतर आपलं वेट खूप जास्त वाढेल, त्यानंतर आजाराची शक्यता असते, पण त्यामागची कारणंही तशीच असतात. प्रत्येक महिन्यामध्ये आपल्या बॉडीतून हे ब्लड जात असतं, शुद्धीकरण होत असतं आणि आपल्या बॉडीला त्याची सवय झालेली असते. कित्येक वर्ष या बॉडीला सवय झालेली असते सेम सायकलची, पण जेव्हा ती सायकल बदलते किंवा आपल्या बॉडीमध्ये जेव्हा चेंज होतो तेव्हा ऑफकोर्स आपल्या वागण्यामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये बदल होणं साहजिक आहे, कारण ते सायकलमध्ये चेंज झालेला असतो. आणि आजाराचं म्हटलं तर काही प्रॉब्लेम्स हे हेरिडिटी असतात आणि अचानक काही पाळी गेल्यानंतर एखादा आजार उद्भवत नाही, तर आपलं सेम जसं खाणं आहे, राहणीमान आहे, त्यावर सुद्धा बरंचसं डिपेंड असते. त्यामुळे घाबरण्याची गरज नाही आहे. जर तुमच्याही बाबतीत असं होत असेल, पाळी अनियमित झाली असेल किंवा मेनोपॉज झाला असेल, चिडचिड होत असेल, मनावर ताबा नसेल किंवा मग पाळी गेली असेल आणि तुमच्या डोक्यात असे सगळे प्रश्न असतील ना, तर वारंवार तुम्ही ना डॉक्टरांचा सल्ला घेत जा. त्यांनी खरंच तुमच्या बॉडीमध्येही चेंजेस होतील आणि तुमच्या मनाला एक धीर मिळाल्यासारखा होईल, कारण तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. I hope मी बऱ्यापैकी जे आपल्या डोक्यात प्रश्न असतात किंवा या ज्या वयात जे आपल्याला प्रश्न पडतात ना की असं होऊ शकतं, अशाने असं होऊ शकतं, तर तसं मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या मनातल्या शंका पूर्ण दूर झालेल्या आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील ना या बाबतीत किंवा तुमचा असा काही एक्सपिरियन्स असेल तर तो माझ्याशी नक्की शेअर करा. माझा तर मी तुमच्याशी केलेलाच आहे. आणि शेवटी फक्त एवढंच सांगेल की या विषयावर बोला, घाबरायची गरज नाही आहे. आपले एक्सपिरियन्स शेअर करा आणि इतरांकडून ऐकल्यानंतरही आपल्याला थोडीशी मदत होतेच. आता पावसामुळे तसं तर फार कुठे लांब फिरणं होत नाही, जवळचे जे आपले नेहमीचे आहेत 4-5 स्पॉट तिथेच फिरणं होईल आणि त्यातलंच एक म्हणजे हे रिलायन्स. तर संध्याकाळच्या वेळी थोडासा फेरफटका मारण्यासाठी आता सुट्टी आहे म्हटल्यानंतर कुठेतरी जायचं आहे, सो रिलायन्स बेस्ट ऑप्शन आहे. काही सामानही घेणं होतं आणि एक करमणूकही होते, त्यानिमित्ताने बाहेर पडलं जातं. तर सगळ्यात आधी मी ना नॅपकिन बघित होते, पण मला जसे हँगिंग नॅपकिन पाहिजे होते तसे तिथे अवेलेबल नव्हते. त्यानंतर परत या कंटेनरकडे लक्ष गेलं आणि अश्विनला फक्त एवढंच विचारलं, मस्त आहेत का हे? त्यावर मला मस्त आहे की नाही हे उत्तर मिळालं नाही, घेऊ नकोस <laughs> मला हे उत्तर मिळालं. खरं तर मी घेणारच नव्हते, पण जर चांगलं आहे असं म्हटलं असतं की हां मस्त दिसतंय तर मी विचारही केला असता, पण जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर मिळालंच नाही. घेऊ नकोस सरळ असं उत्तर होतं. मग काय, आता म्हटलं नाहीच म्हटलंय तर कशाला आपण मुद्दाम घ्यायचं. खरं तर आम्ही रियांशसाठी ना लोवर किंवा मग जॅगिंग वगैरे मिळतं का ते बघण्यासाठी आलो होतो. त्याचा बर्थडे आहे आणि तो ना असं जीन्स जॅगिंग जास्त घालतच नाही. नॉर्मल जे ट्रॅक पॅन्ट असतात किंवा सॉफ्ट जे असतात ना लोवर तसेच घालतो. आत्ताही त्यांनी तसाच घातलेला आहे, खूप कमी घालतो जीन्स वगैरे, पण तसे काही रिलायन्समध्ये ऑप्शनच नव्हते. जिओ मार्टला ना कधी कधी ऑनलाईन खूप ऑप्शन मिळून जातात आणि तेही स्वस्त. आता त्यानंतर मी म्हटले की काही कुर्तीच बघते. कुर्ती काही काही वेळेस खरंच चांगल्या असतात, पण अश्विनसोबत असल्या आणि त्यांना विचारलं ना की एकच उत्तर मिळतं, लो क्वालिटी आहे, लो क्वालिटी आहे. कधीच त्यांना ना क्वालिटी अशी हाय कधीच वाटत नाही. म्हणजे 4000 5000चा असेल तर कदाचित त्यांना क्वालिटी वाटेल आणि तेवढ्या क्वालिटीचे ड्रेस मी काही घेत नाही. मी नेहमी लो क्वालिटी म्हटलं तरी मला चालेल, पण मी माझ्या बजेट मध्ये असणाराच कुर्ता किंवा मग ड्रेस घेते. मग काय, ते तेवढ्यापुरती बघितलं, पण त्याच्यानंतर बरंचसं सामान आलं आहे बरं का. म्हणजे नाही म्हणता म्हणता हे पण घ्यायचं आहे ते पण घ्यायचं असं होऊन जातं. आणि आपण बघतो तर कितीतरी गोष्टी, बघणाऱ्या सगळ्याच गोष्टी घेतल्या ना तर बापरे, प्रत्येक वेळी हजारोंची शॉपिंग होऊन जाईल. आल्यानंतर भूक लागली होती म्हणून जे बिस्किट आणले ते खाल्लेत आणि सोबत ब्रेड घेऊन आलो होतो. तर मस्तपैकी अगदी साधं सँडविच बनवायचं आहे, without mayonnaise, without chutney, without potato आणि विदाऊट चीज, फक्त टमाटर, कांदा आणि काकडी. त्यावर मग मी जे स्पायसेस आहे ते घालते, चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि काळी मिरी पावडर. मस्त लागतं अगदी साधंही सँडविच. तर चला पटकन आता सँडविच बनवते.
कधी लक्ष दिलंय का, आपण आधीही काम करून घराबाहेर पडलेलो असतो आणि बाहेरून आल्यानंतरही ना आपल्याला सरळ किचनमध्ये किंवा मग कामांना लागावं लागतं. या उलट पुरुष आले ना घरातून बाहेरून की डायरेक्ट सोफ्यावर बसतात, मस्त मोबाईल TV बघत बसतात किंवा मग आराम तरी करत बसतात. आणि आपण काय करतो, सरळ किचनमध्ये जायचं आणि पुन्हा न संपणाऱ्या कामांची यादी सुरू करायची. आणि हा रोजचा सीन जरी नसला ना तरी ॲटलिस्ट सॅटर्डे संडे असं आपल्यासोबत जेव्हा होतं ना तेव्हा आपल्या मनात कुठे ना कुठे कधीतरी वाटतंच की आपणच करतोय, हे फक्त आपलंच काम आहे का, आपलीच जबाबदारी आहे का. पण खरं सांगू, या क्षणात ना मनात एक छोटीशी अपेक्षा असते की जरा हातभार मिळावा, जरा हेल्प मिळावी. किचनमध्ये येऊन काहीच नाही तर एक कांदा कापून दिला किंवा मग भाजी धुवून दिली, जस्ट भाजी परतून जरी दिली ना किंवा चपाती जरी पलटवली तरीसुद्धा एक छोटासा हातभार असतो. कधी नुसती प्लेट नेऊन ठेवली तरीसुद्धा खूप जास्त वाटतं. खरं माहिती आहे, आपल्याला कामांचा भार हलका होत नाही, पण आपल्या मनावरचा भार खूप हलका होतो. कारण तेव्हा आपल्या मनात कुठेतरी वाटतं की हां चला, माझा नवरा मदत करतोय, कधी एखादा कप चहाच करून देतो किंवा मग आपली स्वतःची कामं तरी ॲटलिस्ट करतो किंवा किचनमध्ये येऊन काय शिजतंय, काय बनतंय, काही हेल्प पाहिजे का असं तरी विचारतो. आणि अश्विनला ना सवयही आहे, त्याबद्दल खरंच मी खूप लकी आहे, टचवूड. पण बाहेरून आल्यानंतर प्रत्येक वेळीच नाही, पण बरेचदा अश्विन किचनमध्ये येऊन थोडीशी हेल्प करतात. नाहीच काही तर मला कंटाळा आला असेल तर त्यांचं ते स्वतः बनवूनही घेतात. कुणी दादा किंवा मग पुरुष मंडळी हा व्हिडिओ बघत असेल तर एकदा नक्की करून तर बघा. कधी कधी ना फक्त शेजारी उभं राहून काय शिजतंय, काय बनवतेस असं जरी विचारलं ना तरी बायको खूप खुश होते. तेवढाच संवाद किंवा तेवढंच सोबत असणं खूप महत्त्वाचं वाटतं. तर आता तो जो रूम फ्रेशनर आणला होता ना त्याची मला किती उत्सुकता, कारण त्याचा फ्रेग्रन्स मला तिथेच खूप आवडला होता आणि तो हवेत मारायचा असतो तेव्हा मी हातावर मारून बघितला होता. तेव्हा अश्विन मला तिथे ओरडले होते की हातावर मारायचा नसतो, पण माझी एक्साइटमेंट, कारण मला कोणता घ्यायचा हे सगळं कन्फ्युजन होऊ नये म्हणून ते सगळं करून बघितलं. तर पहिलेचा माझ्याकडे होता तोही मस्त होता आणि आता मी जो ओडोनिलचा आणला आहे ना तो सुद्धा मस्त आहे. मला भेटला तर त्याची लिंक मी टॅग करते. आणि यावेळी मी हेअर कलर ना बायोटिकचा आणला आहे, हेअर कलर बायोटिकचा आणलेला आहे. अदरवाईज मी इंडस व्हॅली वापरला आहे, लोरियल वापरला आहे, गार्नियरही वापरला आहे, स्ट्रिक्सही वापरला आहे. आता हाच मी वापरला नव्हता, म्हटलं हाही वापरून बघते. ह्याचीही लिंक मिळाली तर मी टाकते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा मग प्रॉडक्ट टॅग करते. आता सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाचं प्रॉडक्ट आणि ते आजच रिसीव्ह झालं. तर आता जसं मी बोलले होते की अश्विनला ऑफिसला जायचं आहे आणि टिफिन न्यायची सुरुवात त्यांनी केलेली आहे. सो मस्त असा एक टिफिन हवा होता.
ज्यामध्ये व्यवस्थित भाजी, चपाती आणि सलाड येईल आणि ते ऑफिसमध्ये गेल्यानंतर मायक्रोवेव्ह असतं तर तिथे गरमही करता आलं पाहिजे. सो मायक्रोवेव्ह सेफ असे डबे असले पाहिजे. त्यातले हे जे दोन छोटे डबे आहेत ना, म्हणजे ज्यामध्ये भाजी किंवा मग डाळ भात नेता येईल असे जे डबे आहेत ते मायक्रोवेव्ह सेफ आहेत. आणि मोठा जो चपातीचा डब्बा आहे तो नॉर्मल स्टीलचा डब्बा आहे. तर मस्त डबे मिळाले आणि अफोर्डेबल आहे, म्हणजे मायक्रोवेव्ह सेफ आहे. तर थोडेसे कॉस्टली असतात पण तरीसुद्धा मी याला अफोर्डेबलच मिळेल आणि सफिशियंट आहे, म्हणजे खूप मोठे मोठे डबे आहे. तर याचीसुद्धा लिंक मी टॅग करते आणि दाखवते तुम्हाला परत एकदा कोणत्या कंपनीचा आहे आणि डबे कसे आहेत. आता हे प्लास्टिक जरी असलं ना तरी हे मायक्रोवेव्ह सेफ आहे, म्हणजे गरम गरम मग भाजी तरी ॲटलिस्ट खायला मिळेल किंवा मग डाळ भात एकत्र करून दिला किंवा मग कधी कधी भाताचा काही प्रकार नेला तर तो गरम करून खाता येतो. हा सुद्धा प्रॉडक्ट मी टॅग करते. मस्त डब्बा मिळाला आहे, स्पेशली अश्विनसाठीच आहे, पण अश्विनला ज्यावेळी न्यायचा नसतो त्यावेळी मी जो छोटा डब्बा आहे तो रियांशलाही देऊ शकते गरमागरम त्यामध्ये काहीतरी. आता मी दरवाजा बंद केला आहे आणि बेडरूममध्ये आले एक काम करण्यासाठी. ना रियांशचा बर्थडे येणार आहे आणि त्याच्यासाठी जे गिफ्ट घेऊन ठेवले होते ना त्याला गिफ्ट रॅप करून ठेवते. खरं तर माझ्या डोक्यात या गिफ्टबद्दल काही वेगळा विचार होता काही महिन्यांपूर्वी जेव्हा मी अमरावतीला गेले होते तेव्हा, पण तो विचार बदलला आणि अगदी साधा बर्थडे करणार आहे, पण जे गिफ्ट घेतले ते त्याला द्यायचे आहेत. तर त्याबद्दलही आता थोडंसं सांगते. आता कसं रोजच्या बोलण्यातून किंवा रोजच्या वागण्यातून आपल्याला मुलांचे एक्सपेक्टेशन किंवा आपण काय करतोय खरंच बरोबर आहे का, की जरा जास्तच एक्सपेक्टेशन आपण वाढवतोय मुलांचे असंही वाटतं. त्यामुळे माझा मी निर्णय बदलला. तर मी ना विचार करत होते की आता 10वा बड्डे आहे तर त्याला 10 गिफ्ट द्यायचे, म्हणजे तोही एकदम खुश होईल आणि मलाही छान वाटेल की वाव 10 बर्थडे गिफ्ट दिले मी त्याला त्याच्या 10व्या बड्डेला. पण मुलांचे एक्सपेक्टेशन ना खूप वाढतात आणि जसं जसं त्यांना जेवढं जेवढं मिळतं ना तेवढं त्यांना आणखी हवं असतं, म्हणजे या वयात तरी, कारण ते इतरांना बघतात, शाळेत बघतात, आपल्यासोबतचे मित्रमैत्रिणी आहेत त्यांच्याकडे बघतात. सो त्यांना ते खूप छान वाटायला लागतं आणि आणखी आणखी हवं असतं. त्यामुळे म्हटलं की पुढच्या वर्षी काही 11 गिफ्ट मी देऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्याचं एक्सपेक्टेशन एवढं हाय लेवलवर जाऊच द्यायचं नाही. अगदी नॉर्मल त्याला जे आवडतं ना किंवा त्याच्या डोक्यात जे आहे त्याला जे हवं होतं ते आपण घेतलं आहे तेवढं पुरेसं आहे. तर त्याच्यासाठी जे मी घेतलं आहे तेवढंच मी त्याला देणार आहे आणि बड्डेही यावेळी अगदी साधा सिंपल करणार आहे. आपल्याला असं वाटतं की मला हे मिळालं नाही किंवा माझ्यावेळी असं कधीच झालं नव्हतं, पण मी माझ्या मुलांसोबत असं होऊ देणार नाही, सगळं करण्याचा प्रयत्न करेल आणि केलंही पाहिजे, पण तरीसुद्धा त्यातही लिमिटेशन्स असले पाहिजे असं मला वाटतं.
कारण एक्सपेक्टेशन आपल्याही वाढतात. अजूनही जेवढं आपण मोठं झालो आहे तरीसुद्धा एक गोष्ट मिळाली तरी आपण सॅटिस्फाईड राहत नाही, आपल्या एक्सपेक्टेशन ह्या वाढतच असतात आणि हा मानसिक स्वभाव आहे. सो लहान मुलांमध्ये ही साहजिक येणारी भावना आहे, म्हणून एक्सपेक्टेशन वाढू नये म्हणून अगदी साधंसुधं जे घेतलं आहे ना तेच करा किंवा तेच द्या. खूप हाय लेवलवर करायची गरज नाही. मुलांनाही त्याची सवय असली पाहिजे किंवा काटकसर त्यांनाही माहिती असली पाहिजे. त्यामुळे तो जो विचार होता तो डोक्यातून काढला, पण तरीसुद्धा जेवढं मला करता येईल ना त्याच्यासाठी, म्हणजे तो खुश होईल तेवढं मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल. आणि हे जे गिफ्ट रॅप करते ना ते सुद्धा अगदी त्याच्या आवडीचे आहे, जे मला माहिती आहे की त्याला खूप आवडतील. तर चला आता हे पॅकिंग करून ठेवते आणि बड्डेच्या दिवशीच त्याला द्यायचे आहे. तो व्हिडिओही मी तुमच्याशी लवकरच शेअर करेल. आणि आज जे मी सांगितलं ना म्हणजे सुरुवातीपासून आणि आत्तासुद्धा म्हणजे मुलांच्या बाबतीत ते खरंच तुम्हाला पटलं असेल तर त्यावर एकदा नक्की विचार करा. आणि स्पेशली जो पाळीचा विषय मी बोलले ना त्यावरही तुमच्या बाबतीत असं काही होत असेल, छोटे मोठे बदल किंवा फ्लो जास्त होणे, कमी होणे, शरीरातले बदल किंवा तुमच्या डोक्यात काही प्रश्न असतील तर तुमच्या मैत्रिणींशी बोला. जेवढ्या लोकांशी आपण जास्त बोलू ना तेवढं आपल्याला असे पर्सनल एक्सपिरियन्स ऐकायला मिळतात, रादर दॅन आपण जे व्हिडिओज किंवा यूट्यूबवर सर्च करतो. आणि सगळ्यात बेस्ट तर डॉक्टरांचा सल्ला हा असतोच, त्यामुळे हे एकदा स्वतःसाठी नक्की करा. चला तर मग व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि कसा वाटला व्हिडिओ, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सोबतच तुमचा काही एक्सपिरियन्स असेल तर तोसुद्धा शेअर करा. चला उद्या भेटूया, बाय.